श्री लेण्याद्री गणपती देवस्थान ट्रस्ट गिरिजात्मज लेण्याद्री हे एक आपल्या महाराष्ट्रातलं अष्टविनायकाचं स्थान असून हे भाविकांच्या सेवेसाठी लेण्याद्री गणपती देवस्थान काम करत असून भाविकांना त्या ठिकाणी दर्शन घेता यावे, प्राथमिक गरजा त्यांच्या पूर्ण व्हाव्यात यासाठी लेण्याद्री देवस्थान भाविकांच्या सेवा सुविधा पुरवण्याचं काम मोठ्या प्रमाणावर करत आहे. त्यामध्ये भाविकांसाठी वॉशरूम असेल, टॉयलेट असेल, पार्किंग असेल, राहण्याची सुविधा असेल, परत त्या ठिकाणी छोटे मोठे लग्नाचे कार्यक्रम होणं असेल, ह्या सुविधा देवस्थानमार्फत पुरवल्या जातात. त्यामध्ये अन्नप्रसाद हा एक भाग आपल्या देवस्थानमार्फत त्या ठिकाणी पुरवला जातो. हे पुरवत असताना एकोणतीस बारा दोन हजार चोवीस रोजी आपल्या अन्न प्रस प्रसादालयामध्ये एक छोटीशी घटना घडली आणि त्यानिमित्ताने आज आपण या ठिकाणी सर्व ग्रामस्थ व पत्रकार बांधव जमलेलो आहोत. सांगण्याचा मुद्दा असा आहे का एकोणतीस बारा ही वर्षाअखेरची तारीख होती आणि त्या वर्षाअखेरीस देवस्थानला भाविकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात होती. साधारण त्या दिवशी जवळजवळ लेण्याद्रीला गिरिजात्मजाच्या दर्शनासाठी पंधरा ते वीस हजार भाविक आले होते. त्यामध्ये त्या दिवशी सकाळी सात वाजल्यापासून तर जवळजवळ दुपारी तीन वाजेपर्यंत लेण्याद्रीच्या पहिल्या पायरीपासून तर शेवटपर्यंत लाईन होती. एवढी मोठ्या प्रमाणात गर्दी त्या दिवशी देवस्थानला होती. त्या देवस्थानच्या गर्दीचं नियोजन करत असताना देवस्थानचे सात ते आठ कर्मचारी, सिक्युरिटी गार्ड पाच, प्लस देवस्थानचे विश्वस्त आणि प्लस आर्कॉलॉजीचे चार पाच स्टाफ, हे सगळं नियोजन नियंत्रण खालून लाईन लावायचं काम चालू होतं आणि दर्शनाचं काम सुव्यवस्थित चालू आहे. मी स्वतः मधल्या भागामध्ये तीन तास बसून होतो, जेणेकरून भाविकांना व्यवस्थित दर्शन घेता यावं. एवढे मोठ्या प्रमाणावर आणि पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणावर गर्दी झालेली आजपर्यंत. हे होत असताना भाविकांना अन्नप्रसाद देण्याचं एक काम त्या ठिकाणी जोरात चालू होतं आणि अन्नप्रसाद देत असताना त्या ठिकाणी एक छोटीशी घटना अशी घडलेली आहे की त्या ठिकाणी भाविक अन्नप्रसाद घेत होते आणि प्लस त्या ठिकाणी आपले काही स्थानिक नागरिक अन्नप्रसाद घेण्यासाठी आले होते. त्या ठिकाणी आमचे काही विश्वस्त मंडळी राऊंड मारण्यासाठी किंवा तिथे काय चाललंय काय नाही, साफसफाई व्यवस्थित आहे का, नियोजन आहे का हे पाहण्यासाठी गेले असता तिथं एक आपली स्थानिक व्यक्ती अन्नप्रसाद घेण्यासाठी आलेली असताना ती पार्सल नेण्यासाठी आलेली होती. पण देवस्थानच्या नियमानुसार आपण पार्सल कोणालाही देत नाही, अन्नप्रसाद आपण त्या जागेवरच ग्रहण करण्याची विनंती आपण करत असतो. त्यानुसार आपले देवस्थानचे माजी अध्यक्ष व विश्वस्त माननीय श्री सदाशिव शंकर तामाने यांनी देवस्थानचा स्टाफ अभिलाष यांना सांगितले की पार्सल कोणाला देऊ नका, इथे अन्नग्रहण होऊ द्या, एवढंच सांगितलं. आणि त्यावरून एक गुन्हा नोंद जुन्नर पोलीस स्टेशनला झालेला आहे. तो अँट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्या ठिकाणी इतरही स्टाफ आपला होता, काही विश्वस्त मंडळी आमची ज्या ठिकाणी अन्न शिजवलं जातं त्या ठिकाणी होती आणि तो गुन्हा त्या ठिकाणी दाखल झालेला आहे आणि त्या निमित्ताने आपण इथं आज जमलेलो आहोत. हे करत असताना गुन्हा नोंद झालेला आहे, त्याच्यावर चौकशी चालू आहे. पोलीस प्रशासन त्यांचं काम त्यांच्या पद्धतीने करत आहे. पोलीस प्रशासनाला देवस्थानमार्फत जी माहिती मागवत आहे त्या माहितीचा आम्ही त्यांना सहकार्य देत आहे आणि तो त्यांचा तपास पुढे चालू आहे. हे होत असताना देवस्थानवर काही आरोप झाले, त्यामध्ये देवस्थानला धान्य हे पूर्णतः मोफत मिळतं तरी भाविकांकडून काही रुपये घेतले जातात. तर सांगण्याचं तात्पर्य असं आहे का भाविकांना फक्त काही प्रमाणात धान्य मिळतं, पण त्यासाठी लागणारा किराणा असेल, मसाला असेल, परत गॅस सिलेंडर असेल आणि त्यासाठी लागणारी मजुरी ही पूर्णतः देवस्थानला करावी लागते. आणि हे होत असताना जर त्या त्या महिन्यामध्ये आपली भाविकांची संख्या वाढली तर देवस्थानला पण धान्य स्वरूप खरेदी करावं लागतं. म्हणून एक मार्मिक चार्ज म्हणून आपण रुपये पंचवीस त्या ठिकाणी ठेवलेला आहे का जेणेकरून बुवा अन्नप्रसाद करताना त्यामध्ये थोडंसं ना काहीतरी त्या भाविकाचं योगदान असावं म्हणून देवस्थाननी तो निर्णय घेऊन आपण तिथे रुपये पंचवीस ठेवलेला आहे. आणि हे करत असताना त्या ठिकाणी असंही म्हटलं जातं की देवस्थान म्हटलं का विश्वस्त मंडळ आलं, विश्वस्त मंडळ आले का धर्मादाय आयुक्ताचे नियम आले, तिथं कुठलाही विषय किंवा कुठलाही निर्णय सर्व विश्वस्त मंडळी एकमताने घेत असतात आणि साधारण त्याची कार्यवाही पदाधिकारी मंडळी करत असतात. हे होत असताना देवस्थान जेवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्याला भाविकांसाठी व्यवस्थित सुविधा द्यायच्या असतील, आता काही ठिकाणी बाथरूम्स आहेत ती खूप जुनी झालेली आहेत, दहा दहा वीस वीस वर्षाची झालेली आहे, ते रिपेअरिंग करायचं काम चालू आहे. तरी पण देवस्थानावर काही आरोप होतात का हे मुद्दामून काही रिपेअरिंग काम काढतात आणि करतात, तसं नाही. पण तिथे तक्रारी जर भाविकांच्या आल्या, ते खराब झाले असेल खूप वर्षाचं, तर ते रिपेअरिंग करावंच लागते. त्यामुळं त्या ठिकाणी सुविधेच्या माध्यमातून कामं चालू आहेत आणि पुरवठा भाविकांचा पूर्ण करण्याचा देवस्थानचा मानस आहे. पुढचं तर तुम्ही बोलता. आणि तिथला जो जमिनी संदर्भातला विषय मांडला जातोय तो आमचे सेक्रेटरी आणि संस्थापक अध्यक्ष शंकरराव तामाने विस्तृत माहिती देतील.
सर्व पत्रकार बांधवांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. त्याचप्रमाणे ग्रामस्थांचं सुद्धा मनपूर्वक स्वागत करतो आणि मी आपली जी छोटीशी माहिती देत आहे ही छोटीशी माहिती आपल्याला देत आहे. लेण्याद्री गणपती देवस्थान या ठिकाणी पूर्वी ट्रस्ट नव्हता आणि त्या ठिकाणी प्रचंड भाविकांची गर्दी असून आम्ही दर चतुर्थीला पाहायचं की या ठिकाणी प्रचंड गर्दी आहे आणि इथं भाविकांना कुठल्याही प्रकारच्या सुविधा नाहीत, अगदी कुठ कुठली म्हणजे कुठलीच सु सुविधा नाही. तर त्या ठिकाणी पूर्वी फक्त दोन वडाची झाडं होती, त्याच्यातलं वडाचं एक झाड आत्ता या बा डाव्या बाजूला अजून आहे, उजव्या बाजूचा आम्ही तोडले, तिथं यात्रीनिवासी बिल् बिल्डिंग बांधलेली आहे. ती दोन वडाची झाडं होती आणि त्या ठिकाणी रविवार पेठेतले ते आपले पेढेवाले हा खत्री त्या ठिकाणी पेढे घेऊन बसायचे. अशा परिस्थितीत आम्ही त्या ठिकाणी देवस्थान ट्रस्टची स्थापना करायचं ठरवलं. आम्ही गावात मिटिंग घेतली आणि गावात मिटिंग घेऊन सगळे ट्र ट्रस्टी निवडले आणि ट्रस्टी निवडून त्या ठिकाणी स्कीम तयार केली आणि स्कीम तयार करून माननीय चॅरिटी कमिशनरला आम्ही ती सादर केली आणि पाच दोन पंच्याऐंशीला ती स्कीम मंजूर झाली. ती स्कीम मंजूर झाल्यापासून पुढं त्या ठिकाणी काम सुरू झालं. काम सुरू झालं पण त्या ठिकाणी देवस्थानकडे एक नाव पैसा नाही आणि एक गुंठा जमीन नाही, का एक इंच जमीन नाही. अशा परिस्थितीत त्या ठिकाणी काम करायचं आम्ही ठरवलं. आता त्या ठिकाणी प पहिल्यांदा भाविकांना पाणी द्यायला पाहिजे, मग आम्ही त्या ठिकाणी रांजण ठेवले आणि एक जुनी विहीर होती, ती जुनी विहीर उकरून साफ केली आणि त्या विहिरीतून पाणी कावडीनं आणून त्या याच्यात टाकायचं, माठात टाकायचं आणि त्या ठिकाणी भाविकांना त्या माठातून पाणी प्यायला आम्ही द्यायचं. अशा प्रकारची प्रथमतः या ठिकाणी सुरुवात झाली. त्यानंतर आता जागा नाही म्हणल्यावर यात्रीनिवास बांधायचं आपलं त्या ठिकाणी, परंतु आमचे ज्येष्ठ विश्वस्त मच्छिंद्र शेठ बाबराव शेटे यांनी त्यांच्या कुटुंबाची उजव्या हाताला जी यात्रीनिवास इमारत झालेली आहे त्या ठिकाणी त्यांची जमीन होती. दादांच्या कुटुंबाला आम्ही विनंती केली की दादा आम्हाला या ठिकाणी भाविकांसाठी यात्रीनिवास बांधायचे म्हणून आपण या ठिकाणी जागा द्यावी. तर दादांना वाटलं आता हे मंडळी नवीन आहेत, काय करतात का न करतात. आम्ही एक एकर जागा मागितली, दादांनी पहिल्यांदा दहा गुंठे जागा आम्हाला बक्षीस दिली. दहा गुंठे दिली तर आम्ही त्या दहा गुंठ्यात इमारत बांधली. इमारत पूर्णत्वास आल्यानंतर दादांनी स्वतःहून त्या ठिकाणी अधिकची तीन गुंठे तीस गुंठे जमीन ज्या ठिकाणी आता पार्किंग आहे आणि आमचं गार्डन आहे, ही जा ही जमीन दादांनी स्वतःहून तीस गुंठे त्या ठिकाणी बक्षीस दिली आणि खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी कामाला सुरुवात झाली. परंतु आता त्या ठिकाणी भाविकांना पिण्यासाठी पाणी नाही. पाणी आणायचं असेल तर कुकडी नदी साडेतीन किलोमीटर लांब, त्यावेळेला एवढ्या देवस्थानकडे पैसा नाही, आता काय करायचं? तर मग आम्ही ज्येष्ठ विश्वस्त गोविंदराव मेहेर यांची लेण्याद्री रोडला जमीन आहे, त्यांची तिथं विहीर आहे आणि त्यांना विनंती केली की बाबा आम्हाला तुम्ही पाणी द्या. आणि पाणी देण्यासाठी मग तिथून आम्ही पाईपलाईन केली. तेवढी पाईपलाईन करून जवळजवळ सात वर्षे त्यांनी स्वतःची पिकं जाळून देवस्थानला पाणी दिलं. देवस्थानला पाणी दिल्यानंतर सात वर्ष झाल्यानंतर देवस्थानकडे चार रुपये आले आणि मग देवस्थाननी ठरवले की बाबा कुकडी नदीवरून विहीर खोदून पाणी देवस्थानला न्यायचं. तर मग आम्ही कुकडी नदीवर राहीबाई मेहेर यांनी त्या ठिकाणी एक गुंठा नदीच्या कडेला जागा दिली. त्या ठिकाणी त्या जागेमध्ये विहीर खोदली आणि त्या विहिरीमधून साडेतीन किलोमीटर लांब देवस्थानला पाईपलाईन करून पाणी नेलं. दादांनी त्या ठिकाणी सुद्धा वरच्या बाजूला टाकीला जागा दिली. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झाली. आणि पिण्याची पाण्याची व्यवस्था झाल्यानंतर म्हणलं तर छोटंसं आपल्याला ऑफिस बांधायचं आहे. ऑफिस बांधायचं तर ऑफिस बांधायला त्या जागा नाही तिथं, जागा नाही तर मग त्यावेळेला डा डाव्या बाजूची जी जमीन आहे ही विठ्ठल बळवंत जोशी यांच्या मालकीची जमीन. आम्ही ब्राह्मणांना विनंती केली की आम्हाला थोडीशी जागा ऑफिस बांधण्यासाठी द्या. त्यांनी शहाऐंशी साली दहा गुंठे जागा आम्हाला बक्षीसपत्र करून दिली. ज्या ठिकाणी जुन्या जुन्या डाव्या बाजूचे जुना ऑफिस आहे आणि ज्या टपऱ्या आहेत या सगळ्या देवस्थानच्या दहा गुंठे जागेमध्ये आहे. आणि ही जमीन एकोणीसशे शहाऐंशी साली विठ्ठल बळवंत जो कैलासवासी विठ्ठल बळवंत जोशी यांनी देवस्थानला दिलेली आहे. देवस्थानच्या मालकीची ती दहा गुंठे जागा आणि या बाजूला एक एकर जागा. असं असताना हा कारभार आम्ही सुरू ठेवला. त्यानंतर विठ्ठल बळवंत जोशी मयत झाले. त्यांचे चिरंजीव सुरेश विठ्ठल जोशी यांनी रस्त्याच्या कडेची जी त्यांची जमीन राहिली होती शंभर गुंठे, ही शंभर गुंठे जमीन विकायची ठरवली आणि देवस्थानच्या ट्रस्टींनी सगळी विचार करून ती जमीन शंभर गुंठे जमीन खरेदी खत करून घेतली. खरेदी खत झाल्यानंतर त्या ठिकाणी आम्हाला पार्किंगच्या सुविधा करायच्या होत्या. अधिक लोकांना त्या ठिकाणी टपऱ्या बांधून देऊन त्यांच्या त्यांना एक व्यवसायाला साधन करून द्यायचं होतं. परंतु ह्या मोधे कुटुंबियांनी जमीन आम्ही खरेदी केल्यानंतर लगेच आमच्यावर दोन हजार पाचला आम्ही जमीन खरेदी केली आणि दोन हजार सहाला आमच्यावर दावा दाखल केला. तो दावा जवळजवळ सतरा वर्षे चालला. दोन हजार तेवीसला जुन्नर कोर्टात निकाल लागला. देवस्थान ट्रस्टच्या बाजूनी तो निकाल लागलेला आहे, तर त्यांनी त्याच्यावर खेड कोर्टामध्ये अपील केलेले आहे. अशा पद परिस्थितीत त्या ठिकाणी या जमिनीची जी परिस्थिती आहे ती आपल्या पुढे आपण विशद केलेली आहे.
सर्वे नंबर अठ्ठावन्न वरचा.
त्याचप्रमाणे आता परवाच्या बाईटमध्ये आलं होतं की जे जुनं आपलं ऑफिस आहे हे आदिवासीच्या मालकीचे म्हणले, त्यांच्या जमिनीत आहे, त्यांची जमीनच तिथं नाहीये. विठ्ठल बळवंत जोशी यांनी देवस्थानला दहा गुंठे जमीन दिली आणि त्या जागे त्या जमिनीमध्ये त्या जागेमध्ये हे जुनं ऑफिस बांधलेलं आहे. त्याचप्रमाणे लेण्याद्री देव हा आदिवासींच्या जागेत आहे असं काही नाहीये. लेण्याद्री देव हा लेण्याद्री गणपती देवस्थान ट्रस्टचा सर्वे नंबर अठ्ठावन्न, या अठ्ठावन्न सर्वे नंबर मध्ये लेण्याद्रीचं मंदिर आहे.
आजची प्रेस कॉन्फरन्स घेतली, प्रयोजन नक्की काय?
प्रयोजन म्हणजे आता असं की
सदाभाऊ घेतलेले बाईट सुद्धा त्याच्यावर आरोपपत्र.
या अगोदर अनेक अनेक ठिकाणी दोन दोन वेळाला बाईट झालेले आहेत. देवस्थानच्या एका विश्वस्तावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा नोंद झाला आहे. आणि त्या दिवशीची एक घटना तुम्हाला सांगायची की ज्या दिवशी आदि आदिवासीचा मोर्चा होता, तो मोर्चा लेण्याद्रीला त्या ठिकाणी त्यांची सभा झाली आणि त्या मोर्चाचं निवेदन स्वीकारण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी फोन करून बोलवलं. आम्ही दोघंजण त्या ठिकाणी फोन करून बोलावल्यामुळे गेलो. गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांचं निवेदन स्वीकारत असताना ते त्यांचे जे तालुक्यातले जे पुढारी आहेत आदिवासींचे, त्या पुढाऱ्यांची जर भाषणं ऐकली, ट्रस्टींलाही शिव्या, गोळेगावलाही शिव्या, अरे काय चाललंय काय तुमचं, आम्ही काय केलंय तुमचं, तुमचा आमचा काही संबंध नाही. लेण्याद्रीची जी आदिवासीची ठाकरवाडी आहे, या ठाकरवाडीचा आणि लेण्याद्री देवस्थानचा अगदी सलोख्याचे संबंध आहेत. कुठल्याही प्रकारचा वाद नाही, विवाद नाही, काय नाही. फक्त हे एकटं जे कुटुंब आहे ना, हे कुटुंब फक्त देवस्थानला त्या ठिकाणी त्रास देण्याचं काम करतंय. का जी जमीन त्यांची नाहीच आहे, जी जमीन त्यांची नाही, त्यांची जी जमीन आहे आमच्या जमिनीच्या पश्चिम बाजूला आहे, त्याची खरेदी खतं आहेत, चतुर्सीमा आहेत त्याच्यामध्ये. आणि त्यांच्या पूर्वेला जी जमीन मोकळी होती ती मोकळी जमीन आम्ही घेतलेली आहे देवस्थाननी, त्याच्यात आमची काय चूक आहे? तुमचा या ठिकाणी संबंध येतोच कुठं?
तर आता जो अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला त्यावर तुमचं काय म्हणणं आहे, योग्य की अयोग्य?
आमचा विश्वस्त सदाशिव शंकर तामाने हा असं काही बोललेलाच नाही. तो फक्त एवढाच म्हणला, पार्सल देऊ नका, या ठिकाणी जेवून जा, याच्या पलीकडे शब्द नाही काही.
पोलिसांनी चुकीचा गुन्हा दाखल केला.
आता काय केलं ते आम्हाला नाही सांगता येत, त्याच्यावर मी नाही उत्तर देऊ शकत. चुकीचा केला का खरा केला, त्यांनी कायद्याप्रमाणे केला असेल, त्याच्याबद्दल मला माहिती नाही काही.
त्यांनी जो आरोप केला का इथं जे आदिवासी वस्ती आहे तिथं लोक पाणी नेण्यासाठी तुमच्या पानपोई येतात, तुम्ही त्यांना मनाई करता, काय वस्तू?
आदिवासींना देवस्थानमार्फत पिण्याच्या पाण्यासाठी यात्रीनिवास भाग नंबरच्या दोन दोन नंबरच्या समोर जी टाकी आहे ही आदिवासी ठाकरवाडीसाठी आम्ही पिण्याच्या पाण्यासाठी बांधलेली आहे. आणि त्या ठिकाणी आता तार कंपाऊंड केले, त्याच्यावर सुद्धा काही जरी कमेंट झालेले आहेत. तार कंपाऊंड काय केलं का त्या टाकीची सुरक्षितता लक्षात घेऊन त्या ठिकाणी कोणी बसू नये किंवा थुंकू नये पाण्यामध्ये म्हणून आम्ही तार कंपाऊंड करून त्याला गेट ठेवलंय. आणि आजही पण सगळी ठाकरवाडीची आपली जी माणसं आहेत आदिवासी, तिथूनच पाणी घेऊन जातात.
त्यांनी जे आरोप केले की त्या पानपोई येऊन दिलं जात नाही, पाणी नेऊन दिलं जात नाही, मग ते का करतात असं?
त्यांच्यासाठी तर साहेब पाणी ते टाकी बांधलेली आहे, आम्ही कशाला अडवू तिथं?
पाणी त्यांच्यासाठीच ती टाकी बांधलेली आहे. आम्हाला त्या टाकीचा उपयोग नाही, आम्ही त्या टाकीतलं पाणी वापरीत नाही. ती आदिवासी ठाकरवाडीसाठी टाकी बांधलेली आहे देवस्थाननी.
यांचं काय म्हणणं होतं का जे पानपोईचं आहे ते फिल्टर पाणी आहे, टाकीचं नदीचं पाणी, तर मग आम्ही फिल्टर पाणी नेण्यासाठी येतो तर नेऊन दिलं जात नाही असं त्यांचं म्हणणं.
हा हा ज्या वेळेला
नाही नाही, दोन दोन मिनिट दोन मिनिट तो फिल्टर पाण्याचा जो विषय आहे, त्या अन्नप्रसादालयाच्या बाहेर जो फिल्टर आहे तो अन्नप्रसाद जे आपलं चालवलं जातं ते सकाळी दहा ते तीन वेळामध्ये चालवलं जातं आणि संध्याकाळी सात ते दहा वेळामध्ये चालवलं जातं. तो फिल्टर ज्यावेळेस आपलं अन्नप्रसादालय बंद होतं त्यावेळेस आपण तिथला गेट बंद करतो आणि ते गेटच्या आतमध्ये फिल्टर आहे. पण जी वरच्या बाजूला दुकानं आहेत, ऑफिसच्या समोर दुकान आहे, तिथं एक आपला फिल्टर आहे. परत वरच्या बाजूनी एक आपण बाथरूमला जातो त्या साईडला एक फिल्टर आहे आणि ते फिल्टर ओपनच आहेत, तिथं कुठलंही बंद केलेलं नाही, काय नाही, तो चालूच असतो नेहमी, तो काय बंद नसतो.
तर त्यांनी असेही आरोप केले की जे देवस्थानचे ट्रस्टी आहे ते अन्न प्रसाद पार्सलला बंदी करतात, परंतु काही अन्न पदार्थ स्वतःच्या घरी घेऊन जातात, असा गंभीर आरोप त्यांनी केला बाईट मध्ये.
हे चुकीचं आहे. नाही नाही ते चुक चुकीचं आहे, ते असं काही होत नाही तिथे,
काय त्यांना उत्तर? आणखी आरोप केले का तिथं दारूच्या वगैरे पार्ट्या चालतात, उत्तर काय देणार त्यांना तुम्ही आता?
चुक चुकीचं आहे ते. नाही चुकीचं आहे ना, हे चालू होतच नाही तिथं काय असं आहे
हे का केलं जाते आरोप असं?
नाही, ते आपण नाही सांगू शकत, ते ते सांगू शकत.
अजून एक ते इथले उपसरपंच आहे त्यांच्याबद्दल काय सांगाल? ते जास्त आरोप करण्यात तेच आघाडीवर असतात तुमच्यावर.
हम्म. नाही नाही, त्यांनी जे आरोप केले त्याच आरोपांना आम्ही आता हे उत्तर देतोय ना.
पण त्यांनी केलेले आरोप हे कसे दादांत खोटे आहेत का?
नाही नाही, आता आम्ही जी उत्तरं दिली त्या पद्धतीनं ते आहेतच.
नाही नाही तुम्ही जी उत्तरं दिली त्या जमिनीच्या संदर्भात ती तुम्ही उत्तरं दिलेली आहे, जमिनीचा काय झालं, कशी तुमच्याकडे ट्रान्सफर झाली किंवा अगोदर काही नसताना तुम्ही हे उभं केलं, पण ते जे उपसरपंच जे तुमच्यावर किंवा ट्रस्टींवर थेट आरोप करतायत तर मग हे नक्की कारण काय याच्या पाठीमागचं?
हम्म हम्म फॉर एक्झाम्पल
ते उपसरपंच नाही गावचे,
तो एखादा आरोप
म्हणजे तिथं घरी घेऊन जातात तिथलं अन्नप्रसाद वगैरे,
चुकीचा आहे ना, तेच सांगितलं ना, हे चुकीचं आहे, असं काही होत नाही.
खोटं.
काय काय म्हणजे त्यांना सल्ला काय देणार तुम्ही?
याला तर पुरावा दाखव ना, पुरावा याला असेल तर
हम्म
सल्ला काय
पुरावा दाखव.
नाही, सल्ला काहीच आम्ही देणार नाही, कारण ते उपसरपंच आहेत, ते मोठे पदाधिकारी आहेत, त्यांना आम्ही काही सल्ला देऊ शकत नाही.
देणार त्यांना?
फक्त देवस्थान बाबत जे बोलले ते चुकीचं आहे.
यातनं अं, ग- गावचे ते उपसरपंच आहेत, देवस्थान आपल्या इथे आहे, यातनं गावाची देवस्थानची बदनामी होती, याच्यावरती आपलं काय म्हणणं आहे?
नाही ना, आमची त्यांना विनंती का जर ते मुद्दे खरे असतील ते सिद्ध करा आणि मग तुम्ही बदनामी करा.
तुम्ही ते आता ते तुम्ही तर म्हटले आरोप खोटे आहेत, पण ते आरोप करतायत, यातून तुमचं असं वाटतं की आरोप करतायत खरं की काय?
हो हो
मग तुम्ही काय त्यांच्यावर काय दावा वगैरे दाखल करणार आहे का?
आम्ही त्या दिवशी ज्या दिवशी कथित घटना घडली, ज्यावेळी आदिवासी संघटनेचे लोक निवेदन देण्यासाठी आले होते आणि त्यावेळेस ते उपसरपंच त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी त्या दोन्ही तिन्ही विश्वस्तांना वेगळ्या प्रकारचे शब्द वापरले गेले. त्या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनला एन सी नोंदवलेली आहे.
त्यात असंही अं, त्यांचे म्हणजे असे आरोप आहे की आपली जी दे- लेण्याद्री देवस्थान ट्रस्ट आहे त्याच्यामध्ये असं तुम्ही अं, नियमावली अं, किंवा कायदा बनवलेला आहे मसुदा ड्राफ्ट की अं, द हयात ट्रस्टी, हे अशी पद्धत अं, वेगळीच आहे आणि चुकीची
हम्म. हो, तो आहेच ना.
बदललेलं सांगा ना.
पद्धत आहे असं त्या लोकांनी म्हणणं मांडलं. काय सांगता
हो, बरोबर आहे ना. एकोणीसशे शहाऐंशीला ज्यावेळेस तो मसुदा गावात बसून झाला तो सगळ्यांनी मिळून तो तसा केलेलाच आहे, आहेच आहे ना. पण त्याच्यावर चार वर्षापूर्वी गावामध्ये सर्वांची ग्रामस्थांची चर्चा होऊन मिटिंग होऊन त्याचा चेंज रिपोर्ट आपण तयार केलेला आहे आणि तो चेंज रिपोर्ट तीन वर्षापूर्वी ते धर्मादाय आयुक्त पुणे यांच्याकडं सबमिट केलेला आहे आणि तो अजून मंजूर होण्याच्या प्रतीक्षेत आहे. तो मंजूर झाल्यानंतर त्यामध्ये ज्या नियमावली टाकल्यात का गाव बैठकीतून नवीन विश्वस्त निवडायचे, ते होणारच आहे,
म्हणजे तुम्ही आता ती नियमावली चेंज करत आहात?
केलेलीच आहे, पाठवलेली आहे.
अजून काय सांगा?
वारंवार हे जे आरोप त्यांच्याकडनं होत आहेत किंवा या कथित गोष्टी घडत आहेत, त्याच्या मागची काही कारणं वेगळी प्रकारची आहेत का काही?
म्हणजे वेगळ्या प्रकारची कारणं नाहीच आहे, कारण देवस्थानचा वाद फक्त त्या मोदी कुटुंबियाबरोबर आहे, दुसरं काय कोणाबरोबर वाद नाही. बाकीच्यांचे सगळ्यांचे सलोख्याचे संबंध आहेत, काही विषयच नाहीये तिथं.
सन्मान्य उपसरपंच जास्तच त्यामध्ये मध्यस्थी करताना दिसतात.
हम्म.
नक्की देवस्थान ट्रस्ट त्यांचा काही वाद आहे, वेगळा काही वाद आहे?
काही वेगळा वाद नाहीये.
गावबैठकीमध्ये त्यांना बोलून आपण त्या ठिकाणी त्यांना समजणार आहात, समजून सांगणार आहात, विनंती करणार आहात, कसं काय?
आणि आता तुम्ही अरेंजमेंट केली, गावची बरीच लोक, शंभर एक लोक आहेत, तुम्ही ट्रस्टी आहेत, पण तुम्ही हे सगळं होणं पण तोडगा का काढत नाही?
हम्म हम्म
म्हणजे एकत्र बसून, म्हणजे हे एवढी मोठी आपलं अष्टविनायकाचं देवस्थान आहे, असं बाहेरी चर्चा व्हायला नको यासाठी तुम्ही तोडगा का काढत नाही दोन्ही पार्ट्या मिळून?
हम्म.
असं काही प्रयत्न केलाय का आपण?
बोला.
आजच्या मीटिंग
नाही नाही, हा जो वाद आहे,
बरोबर बरोबर
रविवारी ग्रामस्थांची मिटिंग झाली.
मुंबई.
ग्रामस्थ आणि मुंबईकर मंडळी सगळी म म- मुक्ताई मंदिरामध्ये आम्ही बसलो होतो. जवळजवळ दोन तीन तास त्या ठिकाणी मिटिंग झाली आणि मिटिंग झाल्यानंतर असं सगळ्यांचं ठरलं. आमच्या एका विश्वस्तांनी सांगितलं, सुरेश मल्हारी वाणी यांनी सांगितलं की या जमिनीचा वाद मी सोडून देतो, या जमिनीचा वाद ते आमचे विश्वस्तच आहेत, त्या ह्या जमिनीचा वाद मी सोडून देतो असं त्यांनी जाहीर मिटिंगमध्ये सांगितलेलं आहे.
ते समोरचे जे आरोप करणारे आहे ते अं, काय जाधव वगैरे ते होते का तेव्हा काय मिटिंग?
नाही.
असं काय म्हणजे येत नाही ते, म्हणजे ते मुद्दाम येत नाही असं म्हणायचं का?
ते आलेच नाही मिटिंग गावची. आता काय म्हणायचं ते बघा, आता गावची सगळी सभा बोलवलेली, उलट त्यांनी सांगितलं कुणी जाऊ नका तिथं मिटिंगला.
सरपंच कोण आहे?
तेच मोदे कुटुंबियाचे
मोदे कुटुंबाचा कुटुंबामध्ये जी महिला एक आहे सुनीता मोदे, ही गावची सरपंच आहे आणि
चंद्रकांत,
चंद्रकांत मोदे जो आहे हा गावचा तंटामुक्तीचा अध्यक्ष आहे.
तो तिथं दिलं
आणि हे उपसरपंच आहेत, म्हणजे कारभार यांच्याच ताब्यात आहे.
हा हे उपस हा
हो,
त्यांचा आणि देवस्थानचा हा वाद सुरू आहे.
वाद करायचे काही कारणच नाही ना. देवस्थाननी आतापर्यंत कोणत्याही आदिवासीची जमीन घेतली नाही आणि लाटली नाही, काही संबंध नाही कुठल्या कोणाच्या जमिनीचा. आणि त्यांनी मंदिराबाबत जो आरोप केला होता, मंदिर देवस्थानच्या सर्वे नंबर अठ्ठावन्न मध्ये हा देवस्थानच्या मालकीचा सर्वे नंबर आपण सातबारा पाहू शकता.
पोलिसांना काय आवाहन करणार? पोलीस जे गुन्हे वगैरे दाखल केलेले आहे किंवा जे आदिवासी नेते इथे येतात किंवा भाषण करतात त्यांना तुम्ही काय आवाहन करणार?
त्यांना आव्हान असं आहे आमचं की त्यांनी अनेक प्रकारचे तिथं हे आव्हानं केली आहेत, दोन तीन वेळेला दोन तीन वेळेला आव्हानं केली आहेत. तर माझी त्यांना नम्रतापूर्वक विनंती वजा आव्हान आहे, गावच्या लेणे लेण्याद्री परिसरातल्या नेते मंडळींना आणि तालुक्यातल्या सुद्धा नेते मंडळींना की आपण माननीय तहसीलदार साहेब, माननीय डी वाय एस पी साहेब, माननीय पोलीस निरीक्षक यांच्या समवेत तुम्ही आणि आम्ही देवस्थानचे ट्रस्टी आपण त्या ठिकाणी जॉईंट बैठक घेऊ.
कागदपत्र घेऊन या.
तुमच्याकडे तुमच्याकडचे जे कागदपत्राचे पुरावे, तुम्ही म्हणता ना ही जमीन आमची आहे, त्याचे कागदपत्राचे पुरावे द्या. आमच्याकडे काय पुरावे हे आम्ही घेऊन तिथं बसतो. माननीय तहसीलदार साहेब जो निर्णय देतील तो त्यांनी मान्य करावा अशी आमची विनंती आहे.
आज जो म्हणजे काही दिवसापूर्वी जो ॲट्रॉसिटीचा गुन्हा जो दाखल झाला आहे तो काय वाटतं, गैरवापर आहे असं वाटतं का तुम्हाला?
दुसरं काय आहे मग?
जरा स्पष्ट बोला ना, तुम्ही ऍडव्होकेट आहात, तुम्ही यावर जरा माहिती द्या.
आजही सांगितलं जातं.
प्रथम दर्शनी जो विषय घडला, मी मगाशी माझ्या याच्यामध्ये सांगितलेला आहे का त्या ठिकाणी त्या समाजाबद्दल असा कुठलाही शब्द वापरलेला नाही आहे. तिथं आमचे बाकीचे स्टाफ, विश्वस्त सगळे मंडळी होती, का असा शब्द वापरलेला नाही आहे.
कवितावर गुन्हा दाखल झाला, आपल्याला धमकी देतात. अॅट्रॉसिटीचे कोणी वर गाव कोणी ग्रामस्थ विश्वासवर आले तर अॅट्रॉसिटी दाखल.
पण आता त्याचा व्हिडिओ शूटिंग पण आहे, आता ते आम्ही प्रशासनाला सगळं दिलेलं आहे. आता तो अधिकार प्रथमदर्शनी आमच्या दृष्टीनं तो चुकीचा आहे, पण आता तो गुन्हा दाखल होण्यामुळे पोलीस प्रशासन त्यामध्ये काम करतंय आणि व्यवस्थितरित्या करेल, आम्हाला त्याची पूर्णतः खात्री आहे आणि देवस्थान ट्रस्ट त्यांना पूर्णतः सहकार्य करणार आहे.
अध्यक्ष, वाद जर देवस्थान ट्रस्टच्या संदर्भातला होता तर मीटिंग तुम्ही देवस्थानच्या हॉलला लावता, गावात का लावली?
नाही, ग्रामस्थ मंडळींची परवा आमची जेव्हा इथं मिटिंग झाली, त्यामुळं ग्रामस्थांमध्ये जी चर्चा झाल्यानंतर ग्रामस्थ लोकांना तिकडे येण्यासाठी वेळ नसावा म्हणून आम्ही विचार केला का आम्ही आठ दहा जण जर इथे आलो तर इथं मिटिंग घेतली तर आपल्याला व्यवस्थित होईल.
तुम्ही संयुक्त मिटिंग का लावत नाही? त्यांचे वेगळे दावे असतात, तुमचे वेगळे दावे असतात. एक संयुक्त मिटिंग कुठेतरी.
संयुक्त मिटिंग होतेच सांगितलं ना तुम्हाला. आता परवा जेव्हा चर्चा झाली,
ग्रामस्थांनी.
हा, ही मीटिंगचा विषय पण ग्रामस्थ मंडळीने सांगितल्यानुसार आपण आयोजित केलेला आहे. आणि त्या दिवशी जेव्हा ग्रामस्थांनी मीटिंग आयोजित केली त्यामध्ये काही लोकांनी त्यामध्ये पुढाकार घेतला आणि ती लोक त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहे आणि चर्चा करून पुढची जी विषय आहे किंवा पुढचे जे विषय आहे ते होणार आहे. आणि त्या संदर्भात आम्ही जे आवाहन करतोय तहसीलदार साहेबांना, तसं त्यामार्फत सुद्धा आम्ही तिथं पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे.
त्यांचं असंही म्हणणं आहे की आदिवासी समाजाची जमीन म्हणजे असताना ट्रस्टींमध्ये मात्र त्यांना डावललं जातं, त्यांचा आरोप आहे.
बॉडीचे
नाही नाही, काय झालंय आजपर्यंत नवीन नियमावली अजून मंजूर झालेली नाही. त्याच्या अगोदरची जी नियमावली होती ती तहयात होती. पण एखाद्या विश्वस्ताचा जर मृत्यू झाला तर त्यामध्ये विश्वस्त भरण्याचा अधिकार विश्वस्त मंडळाला होता. त्यानुसार त्यावेळेस जेव्हा जागा भरायची असेल त्यावेळेस जसे अर्ज आले, ज्या लोकांचे अर्ज आले, समजा पाच अर्ज आले तर पाच लोकांमधून विश्वस्त मंडळाने एक व्यक्तीचं त्यावेळेस तिथं विश्वस्तपद भरलेलं आहे. पण त्यावेळेस कुठल्याही आदिवासी समाजाचा अर्ज आलेला नव्हता, त्यामुळे तो भरला गेला नाही.
नवीन याच्यात तरतूद केली.
त्याच्यानंतर नवीन याच्यात जी नियमावली आपण घेतलेली केलेली आहे त्यानुसार आपण ज्यावेळेस संयुक्त मिटिंग झाली नियमावली संदर्भात आणि त्यावेळेस त्याच्यामध्ये आदिवासी समाजाला स्थान देण्याचं ठरलंय. फक्त ती मंजूर होण्याच्या प्रतीक्षेमध्ये आहे. ती मंजूर झाली का ती प्रोसेस लगेच होणार आहे, असा विषय आहे.
आता आपले किती अं, म्हणजे एकूण किती लोकांची बॉडी आहे?
पंधरा लोकांचे आता इथे नऊ लोक आहेत आणि
आता किती उपस्थित?
काय मुंबईला आहेत आमचे.
काही मुंबईला आहेत असं. चालेल, ठीक आहे. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
ग्रामस्थांना जरा बोलायला द्या ना दोन.
त्या याच्यामध्ये टोपामध्ये परत टाकलेली
तुम्ही ते व्हिडिओ शूटिंग सार्वजनिक का नाही केलं मग?
ते आपण डिपार्टमेंटला सर्व दिलेलं.
आणि इथं आता सार्वजनिक का नाही केलं?
मग ठीक आहे, चालेल, देतो, चालेल.
तुम्ही ते सार्वजनिक करा ना.
नाही, तिथं जे अन्न पदार्थ जे आहे ते उरलेलं बरोबर ते टाकून दिले जातं असं ते आरोप करत होते.
हम्म अन्नप्रसाद हा टाकून दिला जातो, तो एक आरोप असा आहे उरलेला.
उरलेलं.
हा, तिथं त्या बाथरूमच्या वर.
त्यावेळेस संध्याकाळी संध्याकाळी दहा वाजता आपलं अन्नप्रसादालय बंद होतं.
बाकी होते बाकी होते
सपोज टू बी that कसं असतं, समजा आज अन्नप्रसाद सात वाजता खोलल्यानंतर काय आपल्याला संख्या माहीत नसते. साधारण टेंटेटिव्ह आम्ही वीस ते पंचवीस लोकांचं अन्नप्रसाद बनवत असतो आणि आम्ही त्या पद्धतीनं वाट पाहत असतो. पण समजा एक पंधरा लोक जेवली आणि दहा लोकांचं उरलं तर संध्याकाळी दहा वाजता संध्याकाळी दहा वाजता तो अन्नप्रसाद आपण कुठे कोणाला देणार, आपण तो कोणाला देऊ शकत नाही. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण भाविकांना देऊ शकत नाही, म्हणून तेवढा अन्नप्रसाद फक्त वाया जातो.
एक
पण त्यांनी जो कचरा कुंडीमध्ये अन्नप्रसाद टाकला जातो त्याचा मुद्दा असा आहे का आपल्या तिथे देवस्थानच्या परिसरामध्ये तीन ते चार हॉटेल्स आहेत.
ट्रॅव्हलर.
गाड्या येतात.
ट्रॅव्हलच्या गाड्या येतात आणि त्या गाड्यांचा जो अन्नप्रसाद उरतो तो सर्व आपल्या कचराकुंडीमध्ये टाकला जातो. म्हणजे तो काय आपल्या देवस्थानच्या अन्नप्रसादातला आहे असा मुद्दा नाहीये. व देवस्थानच्या ज्या ट्रॅव्हल गाड्या आहेत त्यांचा पण भरपूर मोठ्या प्रमाणावर उरला जातो, तो टाकला जातो. हॉटेलवाल्यांचा उरला जातो, तो टाकला जातो. म्हणजे असं काही नाही का देवस्थानचाच अन्नप्रसाद तिथं पडतो, कारण तिथे कचराकुंडी सर्व मिळून एकच आहे, लक्षात घ्या, म्हणून टाकला जातो. पण अन्न वाया जात नाही किंवा दिलं जात नाही असा कुठलाही मुद्दा नाहीये.
पण आता या निमित्ताने मग त्याला काहीतरी उपाययोजना करा ना. नाही वाया जाणं त्याला डिस्पोज कसं करायचं, काय करायचं, काहीतरी त्याच्यावर विचार करा.
हां हां ठीक आहे ना, चालतंय, ठीक आहे, चालेल, ओके.
एक वाया जाण्यापेक्षा.